प्रथमतः तुम्हा आम्हा आपल्या महाराष्ट्राचं दैवत, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यावर काल काळानं घाला घातला. इथं बसलेल्या आम्हा सर्वांच्यावर सुद्धा काळानं घाला घातला आणि मी प्रथमतः त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहते आणि माझ्या पुढील वक्तव्यास मी सुरुवात करते. होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या जाहीर सभेसाठी इथं उपस्थित असलेल्या माझे कडगाव गावातील सर्वच ग्रामस्थ, माता भगिनी, त्याचबरोबर इथं उपस्थित असलेले आपले जिल्हा परिषद उमेदवार, त्याचबरोबर आपल्या कडगाव गावच्या सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, त्याचबरोबर माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणारे आपले बंटी दादा, सतीश अण्णा, त्याचबरोबर आपले सदानंद दादा, नेताजी दादा आणि तुमचे दादा आणि माझे बाबा बाळासाहेब देसाई, त्याचबरोबर इथं असलेले माझे सर्व कडगावचे, माझ्या मतदारसंघातून आलेले सर्वच राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, त्याचबरोबर माझ्या इतर मतदारसंघातून आलेले सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सर्वांची नावं घेत बसत नाहीये, कोणाचं नाव राहिलं असेल तर मला क्षमा असावी. आणि इथं उपस्थित असलेले पत्रकार बंधू आणि भगिनी, आज होऊ घातले जिल्हा परिषद पंचायत समितीच्या जाहीर सभेसाठी आज आपण उपस्थित राहिलेलो आहे. प्रत्येक घराशी, प्रत्येक मनाशी जोडलेलं नेतृत्वच म्हणजे शैलजा वहिनी आणि मी स्वतः प्रियांका नवज्योत देसाई. इथल्या मातीशी, इथल्या लोकांशी एकरूप झालेलं लढाऊ नेतृत्व म्हणजेच आपला हा राष्ट्रवादी पक्ष. आपल्या या राष्ट्रवादी पक्षाकडे कधी राष्ट्रवादी पक्ष म्हणून बघितलं जात नाही, तर ह्या पक्षाकडे एक विकास कामाची गंगा म्हणून पाहिलं जातं. तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेते आदरणीय मुश्रीफ साहेब, आणि मुश्रीफ साहेब म्हटलं की त्यांनी केलेल्या विकास कामांचा डोंगरच उभा राहतो. आज विकास कामाच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर वेळेअभावी मला तेवढं सांगणं ही शक्य नाहीये. इतकी विकास कामं केली आहेत की माझ्या त्या चार शब्दात सांगून व्यक्तही होता येत नाही. आज मी तुम्हाला थोडक्यात सांगतोय, कडगावमध्ये आपल्या सर्व मंदिरांचे प्रश्न साहेबांनी सोडवलेले आहेत. सगळी मंदिरं खूप चांगली केलेली आहेत, रस्त्यांचे प्रश्न सोडवलेले आहेत, प्रत्येक गल्लीमध्ये पेव्हिंग ब्लॉक बसवलेले आहेत, मंदिराच्या आजूबाजूचा परिसर सुद्धा सुसज्ज केलेला आहे, सुशोभीकरण झालेलं आहे, गटर्स बांधलेले आहेत. आपल्या लक्ष्मीच्या यात्रेनिमित्त आपली लक्ष्मी या रोडवरून खेळते म्हणून लक्ष्मीच्या यात्रेच्या आधी एक 4च दिवस हा रस्त्याचं काम 4 दिवसात साहेबांनी पूर्ण करून दाखवलेलं.
त्याचबरोबर आपल्या आजी माजी सैनिक संघटनेचं ते भवन आपल्या आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. ग्रामदैवत विटलाई, माळीवाडी, मगदूम आणि चौगलेवाडी हा रस्ता सुद्धा साहेबांच्या मार्फत केलेला आहे. दत्त मंदिर सामाजिक सभागृह, ज्योतिर्लिंग मंदिर जवळ पूल असेल, आपली इथं बसलेलो आपण, ग्रामपंचायतचं नूतनीकरण, ग्रामपंचायत नूतन इमारत बांधणे आहे. त्याचबरोबर आंबेडकर चौक आहे, सुसज्ज क्रीडांगण आहे, आगाडा वसाहत, थळ देवालय पेविंग ब्लॉक, भैरीनाथ कांबळे यांच्या घरासमोरचा रस्ता कॉन्क्रिटीकरण, पेविंग ब्लॉक डांबरीकरण, कॉन्क्रिटीकरण अशी भरपूर कामं आपल्या या साहेबांनी केलेली आहेत. आज साहेबांच्या विकास कामाच्या बाबतीत जर मी बोलायचं म्हटलं तर साहेबांनी विविध योजना राबवलेल्या आहेत. बांधकाम कामगार योजना तर घरपती पोहोचवलेली आहे. शिष्यवृत्ती आता बंटीदादांनी आपल्या कडगावमध्ये 1 नंबरला शिष्यवृत्ती पोहोचवलेली आहे. अजूनही आपल्याला काहीतरी विकास कामं करायची आहेत आणि आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या आदेशानुसार आम्ही शैलजा वहिनी आणि मी स्वतः या निवडणुकीला सामोरे जात असताना आमच्या समोर एक दोन आव्हान आहेत की महिलांना आत्मनिर्भरता, महिला स्वतःच्या पायावरती उभी राहिली पाहिजे, मुला मुलींच्या शैक्षणिक क्षेत्राकडे थोडीसं बदल व्हायला पाहिजे. त्याचबरोबर आपल्या या मतदारसंघातील तरुण मुलांना च्या हाताला रोजगार उपलब्ध झाला पाहिजे. अशी कित्येक मुलं आहेत जी शिकून चांगली झालेली आहेत, चांगले शिकलेले आहेत, पण त्यांच्या हाताला काही काम नाही आहे. आज मला इथं सांगायचं आहे की आमचे आदरणीय मुश्रीफ साहेब आणि सतीश अण्णा यांचं एक ध्येय आहे की आपल्या या मतदारसंघासाठी तरुणांना रोजगार उपलब्ध करून द्यायचा आहे. आमचे मुश्रीफ साहेब सतीश अण्णांना सारखं सांगतायत की कुठेतरी आपल्या या मतदारसंघामध्ये 14 ते 15 एकर जागा कुठे विकत मिळते काय बघा, ती विकत मिळत असेल तर आपण ही घेऊया आणि एखादा कारखाना, एखादा उद्योगधंदा तिथं उभारूया, म्हणजे आपल्या मतदारसंघातील हजारो मुलांना त्या मुलांच्या हाताला काहीतरी काम मिळेल. हे एक आपल्या मुश्रीफ साहेबांचं, सतीश अण्णांचं जे स्वप्न आहे आणि त्यांचं स्वप्न हे सत्यात नक्की उतरणार आहे, कारण मुश्रीफ साहेबांनी दिलेला जो शब्द आहे तो कधीच मोडत नाही. आज मला इथं सांगायचं आहे की मी कडगावमध्ये तिसऱ्यांदा निवडणुकीला सामोरे जाते. इथं प्रत्येकाला माहिती आहे. सोसायटीच्या इलेक्शनला सुद्धा मी उभे होते, मला 4 मतांनी अपयश आलं. ग्रामपंचायतीला सुद्धा मी उभे होते, मला 30 मतांनी अपयश आलं. मला का मला इथं अपयश आलं हे मला माहित नाहीये, ते माझ्याच गावात असं का? अहो 13 वर्ष झाली माझ्या लग्नाला, मी कायम साहेबांच्या सोबत धडाडीने उभी आहे. आपल्या गावात कुणाचीही निवडणूक असू दे, मी प्रत्येक पुढे होऊन प्रत्येक काम करतोय. पण मलाच आता असं वाटायला लागलंय विरोधकच माझ्या बोलण्याला घाबरतात की काय, म्हणूनच मला अपयश येते.
आज इथं जमलेला जो माझी पूर्ण इथं जमलेली मंडळी आहे, या मंडळींना बघून मला असं नक्की वाटायला लागले की येत्या या 9 तारखेचा गुलाल आणि विजय हा शैलजा वहिनी आणि हा माझाच असणार आहे, हे आता निश्चित झालेलं. आज इथं बसलेल्या प्रत्येक माता भगिनींना एवढंच सांगतोय मी की आपल्या साहेबांनी लाडकी बहीण योजना सुद्धा राबवलेली आहे. लाडकी बहीण आपला सख्खा भाऊ सुद्धा महिन्याला 1,500 रुपये आपल्या खात्यात कधी पाठवत नाही किंवा देत नाही. आपल्याला रक्षाबंधन आणि भाऊबीजला एवढीच ओवाळणी मिळते, पण असा हा आपला भाऊ आहे, न बोलवता न मागता त्याच्याकडे न जाता आपल्या खात्यामध्ये दर महिन्याला ठरलेल्या तारखेला 1,500 रुपये येऊन पडतात. हे इथं बसलेल्या प्रत्येक महिलेला जाणायचं आहे. हा कडगावच्या महिलांच्या बाबतीत किंवा या माझ्या 8 गावांच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर आमच्या गावाला नदी नाही आहे. माझं लग्न 2012 साली झालं आणि 2012 सालीच पाण्याची इतकी टंचाई गावाला होती. आमच्या घरात बोर होती म्हणून माझ्या आई वडिलांनी मला इथं दिलं. जर पाण्याची सोय नसती तर माझ्या आई वडिलांनी सुद्धा मला इथं दिलं नसतं. आज हा पाण्याचा जो प्रश्न आहे तो साहेबांनी आपल्यासाठी सोडवलेला आहे. आम्ही बघितलं तेव्हा की एक महिला एका गाड्यातून 8 ते 9 घागरी पाणी ओढत होती, डोक्यावरून पाण्याची घागर नेत होती, पण हीच घागर आपल्या साहेबांनी खाली उतरलेली आहे आणि ते इथं बसलेल्या प्रत्येक महिलेनं जाणायचं आहे. आणि हे जे विकास कामं साहेबांनी आपल्यासाठी केलेली आहे या विकास कामांची परतफेड आता करायची आणि ही परतफेड कशी करायची तर येत्या 7 तारखेला शैलजा वहिनी आणि मी स्वतः प्रियांका नवज्योत देसाई निवडणुकीला उभी असून आम्हाला प्रचंड बहुमताने तुम्ही निवडून द्यायचं आहे. आज आपले विठलाई वाडीकडचे सुद्धा लोक प्रचार सभेसाठी आलेले असतील. ग्रामपंचायतीला मी उभी असताना माझा वॉर्ड तो होता आणि मी ज्या वेळेला प्रत्येक दारामध्ये मत मागायला जात होतो तेव्हा प्रत्येक महिलेचं, प्रत्येक लोकांचं एक हे होतं की आमचा रस्ता व्हायला पाहिजे. कित्येक वर्षापासून विठलाईचा रोड हा झालेला नव्हता, त्यामुळे तिकडच्या लोकांची पावसाच्या दिवसात तरी खूप त्रास व्हायचा, म्हणून एक त्यांनी त्या लोकांनी सांगितलेलं होतं. आज मला आठवतंय की आमच्या बंटी दादांनी आमची छोटीशी सभा आम्ही आयोजित केली होती आणि त्या सभेत त्यांनी सांगितलेलं होतं की आम्ही निवडून आल्यानंतर ही विठलाईची शपथ घेऊन सांगतो, आम्ही विठलाईचा रस्ता नक्की पूर्ण करणार आणि तो रस्ता आम्ही पूर्ण केलेला आहे. आणि मी स्वतः सुद्धा सांगितलेलं होतं, हा रस्ता पूर्ण केल्याशिवाय मी तुमच्या दारात मत मागायला येणार नाही आणि तो रस्ता आम्ही आता पूर्णत्वास केलेला आहे आणि म्हणूनच मी तुमच्या समोर हात जोडून मत मागायला उभी आहे.
आज जर आमच्या साहेबांच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर आमच्या साहेबांनी पक्ष कधी बघितला नाही किंवा हा कार्यकर्ता माझ्या पक्षातला आहे आणि हा कार्यकर्ता माझ्या पक्षातला नाही असं कधी मानलं नाही. साहेबांनी प्रत्येकाची कामं केलेली आहेत. आज साहेबांच्या घराचे दरवाजे सकाळी 7 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत उघडे असतात. एखादा कार्यकर्ता जेव्हा चेहऱ्यावरती प्रश्नचिन्ह घेऊन साहेबांच्या घरामध्ये प्रवेश करतो तेव्हा त्या घरातून बाहेर पडत असताना त्याचा चेहरा कुठेतरी सुकावलेला दिसतो. याचं कारण काय आहे हो? तो त्याची एक अडचण घेऊन साहेबांकडे गेलेला असतो आणि त्या अडचणीचं निरसन हे आपल्या साहेबांनी केलेलं असतं आणि म्हणूनच त्याचा चेहरा कुठेतरी सुकवलेला दिसतो. आणि असेही आपले साहेब आहेत आणि अशा या साहेबांना न्याय देण्याची आता ही वेळ आलेली आहे. आपले साहेब आजारी लोकांचे डॉक्टर झालेत, वृद्धांचे श्रावण बाळ झालेत, निराधार लोकांचे आश्रयदाते झालेत. अशा या साहेबांना आता इथं बसलेल्या प्रत्येकानं न्याय द्यायचा आहे. आज मी जास्त काही बोलणार नाही. आमच्या गावच्या सरपंच अर्चनाताई आणि बंटी दादांना आज मी गावात आता 2-3 दिवस झाले मी गावात प्रचारासाठी फिरतोय, पण गावात मला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. पण न कळत कसं ना मी आज अयोध्यानगर आणि शेवाळेवाडीमध्ये गेले होते. शेवाळेवाडीमध्ये गेल्यानंतर तिथल्या महिला सुद्धा आज इथं कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. तिथल्या महिलांनी मला सांगितलं, ताई आम्ही 4-4 हजार रुपये पाण्यासाठी खर्च केले आहेत, सगळी कामं झालेली आहेत, पण अजूनही आमच्या घरात पाणी येत नाही आणि या प्रश्नाचं निरसन इथं करायला पाहिजे. अहो एक दिवस चावीला नाही पाणी आलं तर महिलांची काय धांदल उडते ते इथं बसलेल्या प्रत्येक महिलेला आणि स्वतः अर्चनाताईंना सुद्धा माहिती आहे. आणि मी या सभेच्या निमित्तानं त्या अयोध्या नगरच्या शेवाळेवाडीच्या महिलांना सांगतोय, नक्की जर माझा 9 तारखेला गुलाल हा नक्की माझा आहे आणि मिळाल्यानंतर माझा पहिला प्रश्न असेल तर या पाण्याची समस्या मी सोडवून दाखवणार आहे. आज मी एवढं सांगतो की इथं बसलेल्या प्रत्येकानं धावायचं आहे, पळायचं आहे, पुन्हा काम करायचं आहे, गावागावात, गल्लीबोळात, मनामनात आणि प्रत्येकाच्या घराघरात रुजवायचं आहे घड्याळ. आणि मी एवढं तुम्हाला सांगणार आहे की आज मी तुमच्या समोर एवढं सांगतोय, आज मी अयोध्यानगरमध्ये गेल्यानंतर त्या महिलांनी ज्या त्यांच्या अडचणी माझ्या समोर सांगितल्या त्याचा मला राग आला नाही, कारण अपेक्षा करणं हे तुमचं काम आहे, अपेक्षा करणं हे तुमचं काम आहे आणि त्या अपेक्षा पूर्ण करणं हे माझं कर्तव्य समजून मी कायम तुमच्या शब्दाला मान देत राहील. आज मी एवढं सांगतोय की फक्त इथं बसलेल्या प्रत्येकानं एक 7 दिवस माझ्यासाठी कष्ट करा. मी काय सांगितले ऐकायचंय, 7 दिवस माझ्यासाठी कष्ट करा. 7 तारखेला घड्याळासमोरचं बटन दाबून शैलजा वहिनी आणि मला तुम्ही भरघोस मताने निवडून द्या आणि पुढचे 5 वर्ष इथं बसलेल्या प्रत्येकासाठी, माझ्या मतदारसंघासाठी मी झिजत राहील, हा माझा शब्द आहे.
निवडणूक आली की आश्वासन आलं. मी काय म्हटलंय ऐकायचंय. निवडणूक आली की आश्वासन आलं आणि माझं फक्त एकच आश्वासन असेल, माझ्या कडगावकरांसाठी, माझ्या मतदारसंघासाठी काय पण करायची धमक माझ्यात आहे, माझ्यात एक तळमळ आहे. म्हणूनच तुम्ही येत्या 7 तारखेला घड्याळासमोरचं बटन दाबून आम्हाला दोघींना भरघोस मताने निवडून करायचं आहे. आणि म्हणूनच म्हणते, लक्षात ठेवायचंय घड्याळ, मनात ठेवायचंय घड्याळ आणि ध्यानातही ठेवायचंय घड्याळ.
धन्यवाद.